सोलापूर महानगरपालिकेच्या स्वीकृत नगरसेवकपदी कोणाची वर्णी लागणार याकडे शहराचं लक्ष लागलं होतं. अखेर भाजपने आपल्या नऊ स्वीकृत नगरसेवकांची अधिकृत घोषणा करत उत्सुकतेला पूर्णविराम दिला आहे. भारतीय जनता पार्टीकडून जाहीर करण्यात आलेल्या नावांमध्ये मनीष केत, रोहिणी तडवळकर, वृषाली चालुक्य, ज्ञानेश्वर म्याकल, रुद्रेश बोरामणी, श्रीनिवास दायमा, अक्षय अंजिखाने आणि ऋषिकेश म्हेत्रे यांचा समावेश आहे. गटनेते नरेंद्र काळे यांनी या नावांची घोषणा केली आहे. दरम्यान पक्षातील विविध गट, तट, सामाजिक समतोल आणि स्थानिक पातळीवरील कामगिरी यांचा विचार करून ही निवड करण्यात आल्याची चर्चा आहे. यंदाच्या स्वीकृत नगरसेवक निवडीत भाजपनं मनीष केत यांच्या रूपानं एका ज्येष्ठ पत्रकाराला संधी देत वेगळा संदेश दिला आहे. पत्रकारितेच्या माध्यमातून शहरातील प्रश्न मांडणाऱ्या आणि सामाजिक घडामोडींवर भाष्य करणाऱ्या व्यक्तीला महापालिकेत प्रतिनिधित्व देण्याचा हा प्रयत्न मानला जात आहे.